नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेबाबत एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तरी ती अपडेट पाहण्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही कोणत्याही महत्त्वाच्या अपडेटपासून वंचित राहणार नाहीत. PM किसान या योजनेअंतर्गत लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात 6000 रुपये जमा करण्यात येतात, पण या रकमेचा वापर शेतकरी नेमका कशासाठी करतोय हे काम समोर येत नाही. त्यासाठी आता केंद्र सरकारने लाभार्थी शेतकऱ्यांची नावे किसान क्रेडिट कार्डशी जोडण्याचे निर्देश दिले आहेत. त्यासाठी eKYC करणे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती मिळाल्यानुसार पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांना किसान क्रेडिट कार्ड योजनेशी जोडण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यासाठी कृषी समन्वयक आणि सेवा केंद्रावर तुम्हाला माहिती मिळेल. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ही जोडणी करण्यावर भर देण्यात येत आहे. लवकरात लवकर दोन्ही योजना लिंक करणे आवश्यक आहे. जर ही जोडणी झाली नाही, KYC update झाली नाही तर वर्षाला मिळणाऱ्या 6000 रुपयांचा सन्मान निधीवर शेतकऱ्यांना पाणी सोडावे लागेल. यासंबंधीचे नियम कडक झालेले आहेत. अनेक शेतकरी यापूर्वी पण KYC update न केल्याने यादी बाहेर गेले आहेत.